नमस्कार, मी तेजस्वी खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. एकादशी आणि दुप्पट खाशी ही म्हण तर तुम्ही नक्कीच ऐकली असेल. ही काय उगाच नाहीये बरं का, कारण का ते माहित नाही, पण एकादशीच्या दिवशी आपल्याला भाजीपोळी सारखं जेवण करावं असं वाटतं. म्हणूनच तर आज मी तुमच्यासोबत शेअर करतेय कमीत कमी तेलाचा किंवा तुपाचा वापर करून तयार होणारे चमचमीत भाजी आणि त्यासोबत भाकरी. रेसिपी अगदी साधी सोपी आणि भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
आजची थाळी मी 2 व्यक्तींकरिता बनवतीये, त्याकरिता 2 मोठ्या साईजचे बटाटे घेतले. आता हे आपण पहिले साळून घेऊयात, कारण हे कच्चेच आहे. बऱ्याचदा तुम्ही उकडलेल्या बटाट्यांपासून भाजी खाल्ली असेल, पण कच्च्या बटाट्यांची ही भाजी खूपच चमचमीत तयार होते. त्याकरिता या बटाट्याचे आपण पातळ पातळ काप करून घेऊयात. हवं असल्यास तुम्ही स्लायसरच्या मदतीने देखील याचे काप तयार करून घेऊ शकता. ते काप पटकन शिजता, पण थोडेफार बटाट्याची टेस्ट लागावी ना याकरिता मी हे चाकूने कट करून घेतले. आता हे काप आपल्याला छान असे स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे मग यातील पूर्णतः स्टार्च निघून जातं. आता हा बटाटा मी जरा वेळ पाण्यातच बुडवून ठेवते, म्हणजे मग हा काळा पडणार नाही. तोपर्यंत एक छोटंसं वाटण बनवून घेते. त्यासाठी 7 ते 8 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. सुक्या मिरच्या नाही आहेत, ओल्याच आहेत. हिरव्या मिरच्या थोड्याशा पिकल्या गेल्यात. हवं तर तुम्ही हिरवी मिरचीही घेऊ शकता. त्याचसोबत अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे माझे भाजलेले आहेत. दोनही साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि अजिबात पाणी न टाकता थोडंसं जाडसर दळून घेते. हवं तर तुम्ही खलबत्त्यातही ठेचून घेऊ शकता. वाटण तयार झालं, लगेचच फोडणीच्या तयारीकडे वळूयात. त्याकरिता 1 चमचा शेंगदाणा तेल घेतलंय, हे या कढईत टाकलंय. हलकसं गरम करून घेतल्यानंतर लगेचच पाव चमचा जिरे टाकूयात. जिरे छान असे तडतडले गेले की लगेचच तयार करून घेतलेलं हे जाडसर वाटण टाकायचे. जिरे आणि कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात नसाल, नाही वापरली तरीही चालेल. आता हे वाटण ना आपल्याला छान असं खमंग परतून घ्यायचं. यामुळे तयार होणाऱ्या उपवासाच्या भाजीची टेस्ट आणखी जास्त छान येते. सोबतच टाकूयात चवीनुसार मीठ. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवा, म्हणजे हे जे शेंगदाणे आहेत ना ते कुरकुरीत भाजले जातील, जे भाजी खाताना दातांखाली आले की जास्त चविष्ट लागतील.
साधारणतः 2 ते 3 मिनिटे कमी गॅसवर वाटण परतवून घेतलं. लगेचच या बटाट्याच्या फोडी टाकूयात, पण यांचं पाणी निथळून टाकायचंय, म्हणजे मग ही भाजी ओलसर होणार नाही, सुकी तयार होईल. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हा बटाटा आपण एकदम पातळ फोडींमध्ये कट करून घेतलेला असल्यामुळे हा शिजायला अजिबात पाण्याची गरज पडत नाही, वाफेवरच शिजला जातो. त्यामुळे यावर झाकण ठेवते आणि कमी गॅसवर शिजवून घेते. फक्त मध्ये आधी 1 ते 2 वेळेस हलवून द्या. आता 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण खोलून बघतीये. मध्ये 2 वेळेस मी ही भाजी हलवून दिली होती. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. अगोदरच सांगितल्याप्रमाणे जिरे आणि कोथिंबीर घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपली चमचमीत कमीत कमी तेलाचा वापर करून उपवासाची बटाटा भाजी तयार झाली आहे. यासाठी आपण ना बटाटा उकडवून घेतला होता ना जास्तीची मेहनत घेतली, तरीही किती झटपट तयार झाली. लगेचच साईडला ठेवून देऊयात आणि तोंडाची चव वाढवणारा झणझणीत ठेचा बनवून घेऊयात. त्याकरिता 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे, 1 चमचा जिरे आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली आहे. यासोबत आणखीही 1-2 साहित्य आहे ते आपण नंतर वापरणार आहोत. आता गॅसवर एक तवा ठेवूयात, कोणताही तवा तुम्ही वापरू शकता. अर्धा चमचा तेल टाकायचंय. शेंगदाणा तेलाचा वापर केला, याऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. सर्वात पहिले आपण हे शेंगदाणे भाजून घेऊयात, कारण शेंगदाणे भाजायला वेळ थोडासा जास्त लागतो. गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवा, म्हणजे मग हे खमंग भाजले जातील. तर बघा, काही वेळातच शेंगदाणे थोडेसे तडतड उडायला लागली आहे, यांची साल तडकली गेली आहे, रंगही बदललाय. आता हे तव्यावरच एका साईडला थोडेसे सरकवून देऊयात. तव्यावर अजूनही थोडंसं तेल शिल्लक आहे, यामध्ये उरलेलं साहित्य भाजून घेऊयात. आपण हे संपूर्ण साहित्य भाजून घेतल्यामुळे तयार होणारी उपवासाची चटणी जास्त काळापर्यंत टिकेल, कधीही तुम्ही खाऊ शकाल. आपल्या मिरच्यांना हलकेसे डाग पडले की समजायचं या व्यवस्थित परतल्या गेल्या आहेत. लगेच एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेऊयात. आता हे साहित्य थंड झाल्यानंतर मी मिक्सर चालू बंद करत किंवा पल्स मोडवर दळून घेते, जेणेकरून हे जाडसर दळलं जाईल. हवं तर तुम्ही खलबत्त्यातही ठेचून घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने मी हे मिक्सरला दळून घेतलं. छान जाडसर दळलं गेलं, कारण मी मिक्सर चालू बंद करत हे दळलं होतं, त्यामुळे ना शेंगदाणे जास्त बारीक झाले ना मिरची. अगदी मला हवं तसं याला टेक्स्चर आलेलं आहे. आता ही चटणी मी या तव्यावर पुन्हा एकदा काढून घेतली, कारण ही आपल्याला पुन्हा एकदा खमंग परतवून घ्यायची आहे. त्याकरिता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा ते पाऊण चमचा साखर टाकली. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम एकदम कमी आहे. पुन्हा एकदा मी तेलाचा वापर केलेला नाहीये. फक्त 1 ते 1.5 मिनिट हे मी परतवून घेतलं. आपली शेंगदाणा चटणी तयार झाली आहे. आता सर्वात शेवटी यावर अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा. यामुळे चटणीला खूपच छान अशी चटपटीत टेस्ट येते. लिंबाचा रस टाकल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा, खमंग झणझणीत आणि थोडीशी चटपटीत चवीची आपली चटणी या ठिकाणी तयार झाली आहे. याला तुम्ही ठेचाही म्हणू शकता. हा ठेचा हवाबंद डब्यामध्ये 15 दिवसांपर्यंत टिकतो. 1-2 दिवसानंतर म्हणजेच मुरल्यानंतर या ठेच्याची चव आणखी जास्त छान येते. ठेचा जरा वेळ आता साईडला ठेवून देऊयात आणि लगेचच खाने के बाद कुछ मीठा बनता है ना, त्याकरिता साबुदाण्याची खीर बनवून घेऊयात. कढाईमध्ये 2 चमचे तूप टाकलं. आता यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूयात. त्यामध्ये 2 बदाम, 2 काजू, थोडीशी चारोळी आणि पिस्त्याचे काप घेतलेत. आता हे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत एकदम कमी गॅसवर परतवून घ्यायचेत. जरा वेळातच बघा यांचा रंग बदलला गेलाय, यांना छान कुरकुरीतपणा आलेला आहे. लगेच एका ताटामध्ये काढून घेते. तर यातील फक्त निम्मेच ड्रायफ्रूट्स मी काढून घेणार आहे, हे मी नंतर सर्विंगच्या वेळेला वापरणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स कढाईतच ठेवले. आता घेऊयात 3 चमचे भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा जास्तही वापरू नका, नाहीतर मग तयार होणारी खीर जास्तच घट्टसर तयार होईल. आता हा आपल्याला या तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. यामुळे तो हलकासा फुलतो, सोबतच याला टेस्टही छान येते आणि खिरीमध्ये एकमेकांना अजिबात चिकटून बसत नाही. यामुळे साबुदाणा खिरीची टेस्ट आणखी जास्त छान येते. अगदी 1 ते 1.5 मिनिटाकरिता साबुदाणा परतला गेला, थोडासा फुलला गेला की लगेचच दूध टाकायचे. तर अर्धा लिटर गाईचं दूध मी वापरलंय, हवं तर तुम्ही म्हशीचंही दूध वापरू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि कमीच गॅसवर जरा वेळापर्यंत शिजवून घेऊयात, जोपर्यंत याला हलकासा घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत. जास्त ही खीर आटवायची नाहीये, कारण थंड झाल्यानंतर ही जास्तच घट्ट बनते. तर बघा, काही वेळानंतर आपल्या खिरीला उकळी आली आहे. आता 3 चमचे साखर टाकूयात. साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि फक्त अर्धा मिनिटाकरिता शिजवून घेऊयात. तर बघा, आपला साबुदाणा छान शिजला गेलाय, या दुधावर तरंगायला लागलाय. आपली खीर या ठिकाणी तयार झाली आहे. आता तळून घेतलेले हे ड्रायफ्रूट्स टाकूयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा, ही खीर मी साधारणतः या कन्सिस्टन्सीची ठेवली आहे, जराशी पातळ आहे, पण थंड झाल्यानंतर ही आणखी थोडीशी घट्टसर होईल. सर्वात शेवटी पाव चमचा इलायची पूड टाकली, व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर बघा, अवघ्या काही मिनिटांमध्ये कमी मेहनतीत झटपट चविष्ट खीर तयार झाली आहे. ही तुम्ही फ्रीजमध्ये थंड करून नंतर खाऊ शकता किंवा गरमागरम खाल्ली तरीही चालेल. लगेचच भाकरीची तयारी करूयात. त्याकरिता हे मी भगरीचं म्हणजेच वरईचं पीठ दळून घेतलेलं आहे. आता भगरीचं पीठ कसं तयार करायचं ते सांगते. त्याकरिता अर्धा किलो भगर म्हणजेच वरई घ्यायची आहे आणि त्यासोबत फक्त पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. वजनी प्रमाणात 25 ते 30 ग्रॅम. भगर धुवून फॅनखाली सुकवून घ्यायची आणि नंतर मिक्सरला भगर आणि साबुदाणा दळून घ्यायचा. चक्कीमधून दळून आणला तरीही चालेल. आता भाकरी बनवण्याकरिता एक मूठ भगरीचं पीठ घेतलं, त्यामध्ये कोमट पाणी वापरतीये.
जर तुमचं हे पीठ छान असं बारीक दळलेलं असेल तर कोमट पाणी वापरा, तर थोडंसं जाडसर राहिलं असेल तर डायरेक्ट पिठाची उकड काढून घेतली तरीही चालेल. जशी आपण मोदकाकरिता किंवा मग तांदळाच्या पिठाची उकड काढून घेतो अगदी सेम पद्धतीने. उकड काढण्याकरिता 1 कप तुमचं जर पीठ असेल तर 1च कप पाणी लागतं. तर बघा या पद्धतीने थोडं थोडं करत पाणी टाकून मी हे पीठ छान असं मळून घेते. अगदी छान असं व्यवस्थित मळायचं, म्हणजे याला एकजीवपणा येतो, थोडासा चिकटपणा येतो, कारण वरईला अजिबात चिकटपणा नसतो. यामुळेच मी त्यामध्ये थोडासा साबुदाणा घातला, यामुळे तयार होणारी भाकरी हलकीशी नरम तयार होते आणि भाकरी थापताना तुटत देखील नाही.
तर बघा अगदी थोडं थोडं करत पाणी टाकून मी हे पीठ व्यवस्थित मळून घेतलं. छान असा एकजीवपणा आलाय. साधारणतः या पद्धतीची याला कन्सिस्टन्सी आहे, ना जास्त पातळ आहे ना जास्त घट्टसर. लगेच याचा थोडासा पसरट आकाराचा उंडा बनवून घेऊयात आणि आता भाकरी थापून घेऊयात. त्याकरिता या पद्धतीच्या पोळपाटाचा वापर केलाय. थोडंसं खाली कोरडं पीठ टाकून घेतलं होतं. हे ओलं पीठ आपल्या हातांना चिकटू नये याकरिता हाताला कोरडं पीठही लावून घेतलंय. आणि बघा या पद्धतीने आपण रेग्युलर भाकरी ज्या पद्धतीने थापतो अगदी सेम पद्धतीने ही देखील भाकरी बनवून घ्यायची. भाकरी तुम्ही ताटातही थापून घेऊ शकता, पण बऱ्याच जणांना ते सोयीस्कर पडत नाही, म्हणजे व्यवस्थित थापता येत नाही, तर त्यांनी पोळपाटावरच भाकरी थापून घ्यायची, कारण खाली लाकडी पोळपाट असल्यामुळे भाकरी पटपट सरकते आणि व्यवस्थित थापली जाते. तर बघा आपली भाकरी या ठिकाणी तयार झाली आहे. ना जास्त पातळ थापली ना जास्त जाडसर ठेवली आहे. बघा साधारणतः या स्वरूपाची आहे. लगेचच भाजून घेऊयात. त्याकरिता जी खालची बाजू होती ती वर घ्यायची आहे आणि जी थापलेली बाजू होती ती खालच्या साईडने तव्यावर टाकायची, म्हणजेच पिठाची बाजू वर यायला हवी, ही मात्र गोष्ट लक्षात ठेवा. भाकरी अर्ध्या मिनिटानंतर थोडीशी वरून कोरडी वाटली की लगेचच याला पाणी लावून घेऊयात. तवा माझा थोडासा सटकता असल्यामुळे, चोपडा असल्यामुळे भाकरी सटकतीये, त्यामुळे मला व्यवस्थित पाणी लावता येत नाहीये. छान असं एकसारखं संपूर्ण बाजूंनी पाणी लावून घेतलं की लगेचच ही पलटवून टाकायची. आता यावेळेला मात्र गॅसची फ्लेम हाय करायची, म्हणजे भाकरी आपली सॉफ्ट तयार होते, जास्त वातड तयार होत नाही. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर लगेचच भाकरी भाजली की नाही हे चेक करूयात. तर बघा खालच्या साईडने अगदी व्यवस्थित भाकरी भाजली गेली आहे.
आता ही भाकरी वरच्या साईडने देखील पुन्हा एकदा तव्यावरच भाजून घेऊ शकता, पण मी गॅसच्या बर्नरवरच भाजतीये, यामुळे ना भाकरी छान खमंग भाजली जाते. बघा या पद्धतीने थोडीशी सरकवून द्यायची उलटण्याच्या मदतीने, म्हणजे संपूर्ण बाजूने एकसारखी भाजली जाईल. मस्त अशी टम्म फुलली आहे, व्यवस्थित खमंग भाकरी आपली खालच्या साईडनेही भाजली जातीये. तर बघा आपली उपवासाची भाकरीही तयार झाली. संपूर्ण स्वयंपाक म्हणजेच फराळ तयार झाला. लगेचच सर्व करायला घेऊयात.
मस्त चमचमीत तरीही कमीत कमी तुपाचा किंवा तेलाचा वापर करून उपवासाचा फराळ आपला तयार झालेला आहे. तुम्ही हा फराळ एकादशीला यासोबत पुढे आता श्रावण चालू होईल, नवरात्रही येईल, त्यावेळेला देखील नक्की ट्राय करू शकता. आजची ही उपवास थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच आहे तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपीजकरिता चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत राम कृष्ण हरी.